नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. एक देश एक शिक्षण ही संकल्पना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांनी महाराष्ट्र राज्यात लागू केल्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांना दिले अभिनंदन पत्र. एक देश एक शिक्षण ही संकल्पना महाराष्ट्र राज्यात लागू केल्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अकोला जिल्हा अधिकारी मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांना अभिनंदन पत्र पाठवण्यात आले. महाराष्ट्र राज्यात C B S E pattern लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना समान दर्जाचे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध होईल. हा निर्णय शिक्षणातील असमानता दूर करून ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी निर्माण करणारा आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेव जानकर साहेब यांनी या विषयावर सातत्याने आवाज उठवला होता. आज त्यांची ही दूरदृष्टी प्रत्यक्षात येत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता व राष्ट्र उभारणीच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल कौतुकास्पद आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीत आपले योगदान महत्त्वपूर्ण आहे. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या हितासाठी असे सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी आम्हाला खात्री असल्याचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अकोला जिल्हाध्यक्ष केशव मुळे यांनी व्यक्त केले आहे. यावेळी गणेश मानकर, विदर्भ महासचिव सुनील वानखडे, उपजिल्हाध्यक्ष धांडेसाहेब, राजू डोंजेकर, मनोज सावळे, अजय इंगळे, राजेश इंगळे सह इतर पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे वन नॅशन वन एज्युकेशन हा ठराव संसदेत पास झाल्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यासमवेत मी जिल्हाध्यक्ष केशव मुळे सर्वांनी आम्ही माननीय माजी कॅबिनेट मंत्री महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशाने जिल्हाधिकारी साहेब यांना वन नॅशन वन एज्युकेशन संपूर्ण महाराष्ट्रात हा ठराव पारित झाला, त्यामुळे आम्ही साहेबांचे आभार व्यक्त केले. तसेच माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय शिक्षण मंत्री साहेब यांचेसुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करून जिल्हाधिकारी साहेबांना आभारपत्र देऊन त्यांचा आम्ही सर्व राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सत्कार केला.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.